बत्तीस फूट खोल आहे, एकशे चौऱ्याऐंशी मीटर तळावाचा घेरा आहे आणि वर्षाचे बारा महिने या तळामध्ये पाणी असते.
काय नाव घेतलं पुन्हा सांग.
गंगासागर तळाव.
हां.
या तळावरून दोन ओळी म्हटल्या, गंगा, यमुना आणि नर्मदा आल्या यांच्या साऱ्या बहिणी, आणले सप्तसुरांचे पाणी, जल झाले तीर्थांची घरं आणि नाव त्याचे गंगासागर. आता आपण आपल्या बांधकाम हे पेशव्यांनी केले, पण एक कल्पना करा, आज ती तीन मजली एवढी उंच पाहायला मिळते, तर महाराजांच्या काळात ही इमारत एकावर एक अशी सलग सात मजली होती.
नाही रे.
आणि मग तो सातवा मजला अजून किती उंचावर असेल? सातव्या मजल्यावर पाण्याचं टाकं भरलं होतं. उरलेल्या सहा मजल्यांमध्ये तांब्याच्या नाळ्याने पाणी सोडलं जायचं. राजांच्या राण्या इथे हवा खायला यायच्या, याला मनोरे म्हटले. तशीच दुसरी इमारत पाहतोय, दोन मजली आहे. राजांच्या काळात पाच मजली होती, त्याला विजयस्तंभ म्हटलंय. विजयस्तंभ म्हणजे काय, तर विजयाचं प्रतीक मिळवण्याची जागा. महाराज कोणता गडकिल्ला जिंकून आले की या ठिकाणी भगवा ध्वज फडकवायचे किंवा गवताची गुंज पेटवायचे, कारण आजूबाजूच्या गावांना आणि किल्ल्यांना समजायला पाहिजे छत्रपती शिवाजीराजांनी कोणता ना कोणता किल्ला स्वराज्यामध्ये सामील केलाय, त्यासाठी याला विजयस्तंभ म्हटलंय. आता या रायगडाला, रायगडाच्या पश्चिमेला हिरकणीचा बुरुज आहे.
हा हा.
हिरकणीची कथा कविता या अगोदर ऐकली असेलच, परंतु आज आपण प्रत्यक्ष ऐकणार आहोत. हिरकणी धनगर कुटुंबातली गरीब बिचारी पोरगी, तिची रोजीरोटी रायगडावर चालायची. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हिरकणी नावाची माता रायगडावर दूध विकायला आली. दूध विकता विकता सांज वेळ झाली, साडेपाच वाजले आणि रायगडाचा महादरवाजा बंद झाला. जेव्हा समजलं दरवाजा बंद झालाय, त्यावेळी त्या मातेने दुधाचं भांड कडेवर घेतलं. पायामध्ये तुटलेली चप्पल ओढत ओढत माता इथून गडाच्या दरवाजाजवळ गेली. दरवाजा बंद झाला होता. गडकरी होते सांगोजी काटकर, त्यांच्या समोर हात जोडून पदर पसरला. गडकरी हात जोडून विनवणी करते, मला घरी जाऊ द्या, घरी माझं ताना बाळ आहे. गडकरी, अहो ज्या लेकराचं बारसं झालं नाही ते लेकरू या आईसाठी तळमळत असेल. गडकरी घरी मला जाऊ द्या. गडकरी सांगते, छत्रपती शिवाजीराजांची आज्ञा नाही, काम कर, जशी इथे आलीस ना तशी गडावर जा, राहायची जेवणाची व्यवस्था गडावर केली जाईल आणि उद्या सकाळी आठ वाजता नगारखान्यात नगारा वाजेल आणि गडाचा दरवाजा उघडेल, मग या दरवाजातून तो खाली ये. सांगितल्याप्रमाणे माता गडावर आली, पण तिला गडावरती राहायला सांगितलं होतं. तिला वाटलं मला या मार्गाने सोडलं नाही, मी दुसरा मार्ग शोधेल. या हिशोबाने तिने पूर्ण गडाला वेढा दिला, पण मार्ग काही सापडला नाही. जशी एक गाय त्या वासरासाठी वेडी होते, तशी ती माय त्या लेकरासाठी वेडी झाली, पण मार्ग काही सापडला नाही. अक्षरशः पश्चिमेला कडा आहे, त्या कड्यावर गेली. कड्यावर दुधाचं भांडं, पायात चप्पल काढली आणि कडा उतरायला सुरुवात केली. दगडांचा झाडांचा आसरा घेत माता गड उतार झाली. नंतर स्वतःकडे पाहिलं तर अंग खरचटलं होतं, वस्त्र फाटले होते, अंगावरून रक्त वाहत होतं. अशा अवस्थेत स्वतःची काळजी न घेता घरी गेली. ताण्या लेकराला कुशीत घेतलं, बाळाला दूध पाजलं. बाळाला समजलं आपली आई आपल्या जवळ आली, पण मातेच्या मनात भीती, छत्रपती शिवाजीराजांचा नियम मोडून गड उतरलं. जर काही महाराजांना समजलं तर उद्या राजा माझा टकमटू करून कडबू करतील. अक्षरशः दुसऱ्या दिवशी खालच्या गावातून बातमी आली, हिरकणी नावाची माता पश्चिमेच्या गडावरून खाली उतरली. आता गडावरून खाली जाईल ते पाणी आणि खालून वरती येईल ती हवा, मग एक स्त्री उतरली कशी, हे विचारणं पण गरजेचं आहे, कारण ही राजधानी होती, उद्या कुठूनही कोणी येईल. म्हणून तिला रायगडावरती आणलं. राजाने सदरेवर बोलावलं, सदरेवर बोलावलं तेव्हा राजांसमोर घळाघळा रडती. राजांना सांगते, राजा राजा जी काही शिक्षा द्यायची आहे ना तर ती शिक्षा मला द्या, माझ्या पदरात टाका, मी माझ्या लेकरासाठी पश्चिमेचा कडातून खाली आलो. राजे म्हणते हिरा कडा दाखव. कडा दाखवला तर राजांना पण शक्य वाटत नव्हतं, कारण तो पूर्ण ताशीव कडा, उभा कडा, राजेंना शक्य वाटत नव्हतं. राजे म्हणाले, हिरा तू उतरलीस तेव्हा रात्र होती, आता दिवस असताना हा कडा आम्हाला इतका भयानक दिसतोय, जर का तू रात्रीची उतरलीस तर आता दिवस आहे, तो आता देखील उतरशील, आता उतरून दाखव. तेव्हा ते हिरा राजांना सांगते, राजा मला माफ करावं, कारण जेव्हा उतरले तेव्हा डोळ्यासमोर ताना लेकरू दिसत होतं आणि लेकराच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहताना दिसत होत्या. मग आपले हे वाक्य ऐकून राजांच्या डोळ्यातून अश्रू आले. राजे हिरोजी म्हणाले, हिरोजी आपला रायगड बेलद आणि बुलंद आहे, जर गडावर एक स्त्री उतरते तर या गडावरती शत्रू सहज येईल. ताबडतोब पश्चिमेचा कडा तासा आणि कडा तासायला लागा. कडा तासल्यानंतर त्या कड्याला एक बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला या माऊलीचं नाव द्या हिरकणी बुरुज म्हणून. त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणी बुरुज. आणि ज्या गावात आज रोपवे आहे त्या गावाला नाव दिलं हिरकणीवाडी. म्हणजे बघा एका मातेचं आपल्या बाळावर किती प्रेम आहे हे घडलेल्या प्रसंगातून त्या मातेने दाखवून दिले.
तिथून आपण येतो.
खरं तर हिरकणीचा प्रसंग म्हणजे रायगडाच्या इतिहासाला प्रेरणा देणारी गोष्टच आहे म्हणा. आणि एका मातेचं आपल्या बाळावर किती प्रेम आहे घडलेल्या प्रसंगातून त्या मातेने दाखवून दिले.